खपत
सुटला. पंचावन्न सुटला आणि पंचावन्न मध्ये लढत चालू आहे. एक बाद, दोन बाद, तीन बाद, त्यानं चौथा बाद केला. लाभ मात्र पाचव्याचा झाला. इकडं आड्याला कॉकटेल जरसा कसा पळतोय बघा, माग धुळ्यात अडकलाय, परंतु गती मात्र चांगली आहे.
आड्याल दचका पड्याल तिकडे सोनू ड्रायव्हर निमसाखरचं नेरवाद वर्चस्व.
इकडे कसं जरसं पळतोय बघा बिगर यसनीवर.
तुम्ही म्हणला कशाला खाली नेता याला.
अहो वय नाही त्याचं, खेळायचं, हसायचं, बागडायचं वय मालकानं झोपलंय.
वळवा छप्पन्न वळवा घ्या, छप्पन्न लावून घ्या.
गाडी क्रमांक पंचावन्नचा निकाल, पंचावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी, तास क्रमांक सात वर धावलेली गाडी दत्तू वाघमोडे, राहुल वाघमोडे, मिलिंद भोईर, रॉकी आणि राया या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
या छप.
घ्या माग छप्पन्न लावून घ्यायचंय. अय गाड्या सोडा गेले मधनं चालणार. वळवा छप्पन्न वळवा. एकला कानिप्रात बसवला ज्योतिर्लिंग बसवला तानाजी चव्हाण.